आज घडीला आडगावकरांना जे एक निपाणी आडगाव आहे या गावाला पाणी मिळावं यासाठी अनेक वर्षापासून खटाटोप सुरू आहे. यासाठी आम्ही संबंधित राजकीय अधिकारी असेल किंवा पदाधिकारी असेल किंवा अधिकारी यांना निवेदन अ, देऊन आम्ही थकलेलो आहोत. आणि जे पाणी आम्हाला खऱ्या अर्थानं पाहिजे ते अंजना पळशी प्रकल्पाचं खऱ्या अर्थानं ते पाणी अ, वाया जात आहे आणि तेच पाणी आमच्याकडे ये आणण्यासाठी आमचा गेल्या सात आठ महिन्यापासून प्रयत्न सुरू आहे, पण अद्यापही त्याला यश आलेलं नाही. अनेक वेळेस अधिकारी आले आणि त्यांनी मोजणी करून गेले किंवा त्यांनी भूलथापा आम्हाला मारून ते निघून गेले, पण अद्यापही आमचा हा धरण आहे हे मात्र अजूनही कोरडं आहे. ह्या धरणामध्ये अनेक अ, ज्या शेती आहे त्या बऱ्याच काही शेतकऱ्यांच्या आहे आणि त्यांना पाण्याची गरज आहे. आणि ह्या निपाणी आडगावला खऱ्या अर्थाने या तलावामध्ये पाणी भरल्यास अनेक शेतकरी सुजलाम आणि सुफलाम होतील अशी अपेक्षा आहे.
हा, नमस्कार.
आणि याशिवाय देखील दहीगाव, शेलगाव आणि वाटसरू या रस्त्यावर बिलकुल थांबतात आणि या धरणावर येऊन पाण्याची अपेक्षा करतात, पण हे धरण इतकं भरून देखील अद्यापही कोणत्याही प्रकारचा आम्हाला फायदा झालेला नाही.
हे चाललो म्हणलं पाण्याच्या संदर्भात काय पुढे सगळी प्रक्रिया आता चालू आहे. आता ऐका तुम्ही, आम्ही आहे ना पाझर तलावावरती
तर अपेक्षा हीच आहे की अंजना पळशीचं जे वाया जाणारं पाणी आहे आमच्याकडे वळविण्यात यावं अशी आमची अपेक्षा आहे.
याचा भाषण चालू आहे. मी आडगाव येथील माजी सरपंच रमेश भोसले. गेल्या अनेक वर्षापासून या पाझर तलावामध्ये पाणी येण्यासाठी अनेक अधिकाऱ्यांना निवेदन देत आलेलो आहे आणि आताही सब्बिनवार साहेब यांनी सांगितले की अ, सर्वेसाठी दहा लाख रुपये आम्ही मंजूर केलेले आहे, तर अद्यापपर्यंत त्याची मोजणी होऊन पुढील कारवाई झालेली नाही. आता आम्हाला यानंतर उपोषणाला बसल्याशिवाय दुसरा पर्याय नाही, कारण या पा आडगाव डाव्या कालव्यावरचा अंजना पळशी प्रकल्पाअंतर्गत येणाऱ्या आडगावचा हा श पाझर तलाव असून आडगाव हे शेवटचं गाव असून इथं बाजूलाच डोंगर असल्यामुळं इथं वन्यजीव आणि मेंढपाळ वगैरे चार गावाच्या शिवारावर हा अ, पाझर तलाव असल्यामुळे आणि रोडवर असल्यामुळं बाजूला डोंगरातील जनावरे रात्री बेरात्री पाणी पिण्यासाठी इथं येतात आणि आजूबाजूच्या शेतकऱ्याचे सुद्धा इथं जनावरं चारही गावचे पाणी पिण्यासाठी येतात. तरी अनेक वेळेला निवेदनं देऊनसुद्धा हे अधिकारी या कामी लक्ष घालत नाही. तरी यानंतर एक वेळेला भेट देऊन आता आम्ही उपोषणाला बसण्याची तयारी करणार आहोत. बऱ्याच दिवसापासून आमची मागणी आहे आणि ती अद्यापपर्यंत पुरी झालेली नाही. तरी शासनाला आमचा एक शेवटचा इशारा आहे की आता आम्ही उपोषणाला बसू, आमचा अंत पाहू नका.
इथे डॅमेज इकडे तिकडे होता डॅमेज. हा डॅमेज आहे. खाली वा, खाली.
याला लोंढा चालतो खाली म्हणा.
ते पण घ्या याच्यामध्ये.
एक मिनिटाची.
मेन बॉसला काल.